Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. राज्यपाल नियुक्त मेंढपाळ विकास समिती सदस्य शारदाताई पांढरे यांना समाजरत्न पुरस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त यशवंत संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय आदर्श समाजरत्न पुरस्कार अंबड, जिल्हा जालना येथील मेंढपाळ विकास समिती राज्यपाल नियुक्त सदस्य समाजसेविका शारदाताई पांढरे यांना देण्यात आला आहे. त्यांच्या आतापर्यंतच्या सामाजिक क्षेत्रातल्या कार्याचा विचार करून 2025 सालचा आदर्श पुरस्कार देण्यात आला आहे. त्यामुळे त्यांच्यावर महाराष्ट्रातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
त्यानंतर शारदाताई पांढरे मी यांना अशी विनंती करतो की आपण 2 मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
हॅलो, पुरस्कार ते एक 2 मिनिटात मनोगत व्यक्त करतील, आपण शांत ऐकावं, 2च मिनिटं.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.